पत्नीकडून पतीस मारहाण करत जीवे मारून टाकण्याची धमकी. Jalna तालुक्यातील अंतरवाला येथील घटना. पतीच्या फिर्यादीवर पत्नी विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक सात सोमवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार Jalna येथील तालुका पोलीस ठाणे येथे फिर्यादी किसन नारायणराव जाधव, वय चौवेचाळीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार अंतरवाला यांनी त्यांची पत्नी नामे गीत नीता किसन जाधव हिच्या विरोधात तक्रार दिली आहे की नीता हिने दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास फिर्यादीस घरगुती कारणावरून वाद घालत तोंडात चापट मारत माहेरच्या लोकांना बोलावून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. दोन मुलींना घेऊन माहेरी निघून गेली आहे. यावरून फिर्यादी किसन जाधव यांच्या तक्रारीवरून दिनांक सहा रविवार रोजी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटाच्या सुमारास तालुका पोलीस ठाण्यात संशयित आरोपी महिला विरोधात कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत.